Mumbai विद्यापीठाच्या अधिसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि या निकालामध्ये आदित्य ठाकरे यांच्या गटानं एकतर्फी विजय मिळवलाय. मात्र 6 वर्षांनी विद्यापीठाच्या अधिसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीचा निकाल लागताच आरोप सुरू झालेत. निकालात युवा सेनेनं बाजी मारल्यानंतर हा विजय घोटाळे मिळवल्याचा आरोप होतोय. दरम्यान युवा सेनेनं निवडणूक प्रक्रियेत घोळ केलाय असा आरोप केला जातोय. या अधिसभेच्या मतमोजणी दरम्यान अभाविपनं हा आरोप केलाय. अधिसभेच्या निवडणुकीचा निकाल लागताच या निकालामध्ये आदित्य ठाकरे यांच्या युवा सेनेनं एकतर्फी विजय मिळवला आणि त्यावर अभाविपनं जोरदार हल्लाबोल केलाय, आरोप केलाय. पाहूयात. आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी अभाविपचे संकल्प फळदेसाई यांच्यासोबत या प्रकरणी बातचीत केली आहे, पाहूयात.
मुंबई विद्यापीठ अधिसभा निवडणुकीचा मतमोजणी आज पार पडत आहे, पण मात्र अखिल भारतीय विद्या परिषदेचे विद्यार्थी जे आहेत त्यांच्याकडून मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी अखिल भारतीय विद्या परिषदेचे कार्यकर्ते आहेत. तुम्ही मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली, नेमकं आपली मागणी काय?
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, इलेक्शनच्या दिवशी मॉडर्न कॉलेज वाशी इथे युवा सेनाचा कॅन्डिडेट अल्पेश भोईर याच्याकडून जो फेक पोलिंग एजंट बसवला होता त्या विरोधात आपण इलेक्शनमध्ये आपल्या इलेक्शन इन्चार्जला कंप्लेंट केली होती, विद्यापीठात कंप्लेंट दाखल केली होती. पण विद्यापीठाने त्याबद्दलचं काहीच निर्णय न घेतल्यामुळे, काहीच कारवाई न केल्यामुळे त्याबद्दलची आपण हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे. आणि या याचिकेनुसार आपली अशी मागणी आहे की अल्पेश भोईरचं जे उमेदवारी आहे ती रद्द करण्यात यावी. विद्यापीठाची सिनेट इलेक्शनची प्रक्रिया जी आहे ती एकदम सुरळीतपणे चालू असताना असे गैरप्रकार करणं हे युवा सेनेला शोभत नाही. आपण अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून पूर्ण महाराष्ट्रभरात या इलेक्शन लढतो. आपले 100हून अधिक सिनेट सदस्य जे आहेत ते सर्व विद्यापीठामध्ये निवडून आलेले आहेत. असे असताना हे अशी बोगसगिरी करणं, या युवा सेनेने जी ही बोगसगिरी केलेली आहे हे एकदम दुर्दैवी आहे.
तुम्ही एकंदरीत युवा सेनेच्या कार्यपद्धतीवर टीका करतायत, काय आपली मागणी?
आपली मागणी हीच आहे. आता ज्या त्याची सुनावणी झाली त्या सुनावणीनुसार हायकोर्टाने विद्यापीठाकडे त्याचं उत्तर मागितलेलं आहे. आम्ही ज्या विद्यापीठाकडे तक्रार केली होती विद्यापीठाने आम्हाला सांगितलेलं होतं की याच्या मतदानावरती काहीच परिणाम झालेला नाही आहे. पण तुम्हीच विचार करा की एक युवा सेनेचा पदाधिकारी हा वोटिंग सेंटरच्या आतमध्ये बसतो, जवळजवळ 11:30पर्यंत तो युवा सेनेचा पदाधिकारी बसतो, त्याने डेफिनेटली वोटर्स जे आहेत ते इन्फ्लुएन्स केलेले आहे, त्याला आमचा विरोध आहे, त्यामुळे आपण ही याचिका दाखल केली आहे. आपलं अजूनही म्हणणं आहे की याची उमेदवारी जी आहे ती रद्द करण्यात यावी.
मुंबई विद्यापीठाने या संदर्भात कोर्टात आपलं उत्तर सादर केलं आहे का?
नाही, मुंबई विद्यापीठाला आताच त्यांनी सांगितलं आहे की कोर्टात तुम्ही उत्तर सादर करा आणि पुढची डेट देण्यात येणार आहे कोर्टाकडून.
अजून डेट देण्यात आलेली नाही.
नाही, अजून डेट देण्यात आली नाही, डेट देण्यात येणार आहे. मुंबई विद्यापीठाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचा से जो आहे तो याच्याबद्दल सांगा, तुम्ही जे हलगर्जीपणा यामध्ये केलेला आहे त्याबद्दलचा तुम्ही से तुम्ही द्या.
शेवटचा प्रश्न, मतमोजणीला सुरुवात झाली, काय वाटतं निकाल कोणाच्या बाजूने?
आम्हाला खात्री आहे की मुंबई विद्यापीठाचे मतदार आहे ते अभाविपसोबत आहे. यांच्या युवासेनेच्या बोगसगिरीला ते कंटाळलेले आहेत. या अगोदरचे सुद्धा निवडून येऊन सुद्धा विद्यापीठात काहीच बदल त्यांच्याकडून करण्यात येत नाही आहे. त्याला कंटाळून आम्हाला पूर्ण खात्री आहे की या पदवीधर जे विद्यार्थी आहेत ते यावर्षी अभाविपच्या सोबत आहेत. अभाविपच्या पॅनलला ते निवडून देतील.
धन्यवाद आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.
तर राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी चर्चेत असलेल्या मुंबई विद्यापीठाच्या अधिसभा निवडणुकीचा निकाल लागला. यामध्ये आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखालील युवा सेनेनं पुन्हा एकदा बाजी मारली आहे. अनेक उमेदवार त्यांचे विजय झालेले आहेत. विजयी उमेदवारांनी या विजयानंतर त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे, ती पाहूया. तर अधिसभेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. गेल्या 6 वर्षांपासून ही निवडणूक रखडली होती. 6 वर्षानंतर तब्बल निवडणूक पार पडलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये युवा सेनेनं विजय प्राप्त केलेला आहे. मात्र या विजयावर अखिल भारतीय विद्यार्थी सेनेनं आरोप सुद्धा केलेला आहे. या निवडणुकीच्या दरम्यान काही घोटाळे केल्याचा आरोप अभाविपने केलाय. तर अधिसभा निवडणुकीमध्ये युवा सेनेनं आदित्य ठाकरे यांच्या पक्षानं एकतर्फी विजय मिळवलाय. मात्र या विजयावर अभाविपनं अखिल भारतीय विद्यार्थी सेनेनं आरोप केलाय. ही निवडणूक घेताना अनेक घोटाळे झालेले आहेत. पोलिंग बूथवर सुद्धा या प्रकरणी अनेक घोटाळे झाल्याचा आरोप अभाविपनं केलेला आहे. मात्र या निवडणुकीचे निकाल जाहीर झालेत आणि या निकालामध्ये आदित्य ठाकरे यांच्या युवा सेनेनं एकतर्फी विजय मिळवलाय.
प्रचंड आनंद झालेला आहे. आपण जर बघितलं असेल तर ही निवडणूक होऊ नये म्हणून कोणी कोणी स्पीड ब्रेकर लावलं हे मला नवीन सांगण्याची गरज नाही आहे, पण या सगळ्या स्पीड ब्रेकरला ओलांडत आम्ही आमचा विजय निश्चित केलेला आहे.
खूप आनंद होत आहे, कारण 2 वर्षापासून गेली 2018पासून हे इलेक्शन स्थगित झालं होतं, पुढे ढकललं जात होतं. सरकारने काही ना काही कारणांमुळे इलेक्शन पुढे पुढे ढकलत होते, पण आता ती एकदाची निवडणूक पार पडलेली आहे आणि त्याचा निकालसुद्धा युवासेनेच्या साईडने लागलेला आहे.